अपघाताची बातमी समजताच श्वेताला धक्का बसला. समीरशी लग्न होऊन फक्त तीनच वर्षं झाली होती. समीरच्या बाईकला एका ट्रकनं धडक दिली होती. घरातील सर्व लोकांबरोबर श्वेताही हॉस्पिटलमध्ये गेली. डोक्याला जबर दुखापत झाली होती. इतरही खूप जखमा होत्या. डॉक्टर ऑपरेशन करायचं म्हणाले. त्यासाठी एक लाख रुपये हवे होते. सासऱ्यांना घेऊन श्वेता घरी आली. दोन लाखाचा चेक भरून बँकेतून पैसे काढले. परत हॉस्पिटलमध्ये पोहोचेपर्यंत तिचं आयुष्य पार उद्ध्वस्त झालं होतं. समीर हे जग सोडून गेला होता. श्वेता हे कळताच बेशुद्ध पडली. हॉस्पिटलच्या सर्व प्रोसिजर आटोपेपर्यंत पाच सहा तास गेले. समीरचं प्रेत घरी पोहोचताच शवयात्रेची तयारी सुरू झाली. श्वेता शुद्धीवर आली होती, पण तिला काहीच समजत नव्हतं. तिची थोरली बहीण श्रेया तिच्याजवळ होती. तिच्या नवऱ्याबरोबर ती श्वेताच्या घरी आली होती. बाहेर शवयात्रेला सुरुवात झाली अन आत श्वेताच्या चुलत सासूनं लोखंडी चिमट्यानं श्वेताच्या हातातल्या काचेच्या बांगड्या फोडायला सुरुवात केली. श्रेया त्यांना अडवून म्हणाली, का फोडताय तिच्या बांगड्या? आमच्या खानदानाची रीत आहे तशी. नवरा मेल्यावर त्याच्या विधवेच्या बांगड्या फोडून तिचे हात भुंडे केले जातात. श्वेताची चुलत सासू म्हणाली. श्वेताची अवस्था बघून श्रेया म्हणाली, तुम्ही आधी ते लोखंडी हत्यार काढा, मी तिच्या काचेच्या बांगड्या काढून टाकते. पण म्हातारी हटूनच बसली. बांगड्या फोडण्याची पद्धत असते. शेवटी जरा कठोरपणे श्रेया म्हणाली, तुमचा उद्देश विधवेचे हात भुंडे करणं एवढाच आहे ना? मग बांगड्या काढल्या काय अन फोडल्या काय, काय फरक पडतो? तिनं श्वेताच्या दोन्ही हातातल्या काचेच्या बांगड्या हळुवारपणे उतरवून घेतल्या अन तिच्या सोन्याच्या दोन दोन बांगड्या तेवढ्या पुन्हा हातात घातल्या. यावरूनही चुलत सासूनं तारांगण घातलं. पुन्हा श्रेयाने त्यांची समजूत घातली. तुमच्या घराण्यात बांगड्या फोडण्याची पद्धत आहे हे मान्य आहे, पण सोन्याच्या बांगड्या काही फुटणाऱ्या नाहीत. त्या फोडतही नाही कुणी, तर राहू देत ना तिच्या हातात. फुनफुनत सासूबाई गप्प बसल्या. श्वेताला विधवेचा वेश म्हणून पांढरी साडी नेसायला लावली. मग त्यावरून एक पांढरी शाल पांघरून तिला सासूने एका खोलीत नेऊन बसवलं. आता तू या खोलीतून बाहेर पडायचं नाही, कारण आमच्याकडे अशी रीत आहे की पतीच्या मृत्यूनंतर विधवा स्त्रीला काही महिने एकांतवासात काढावे लागतात. या काळात ती कुठल्याही पुरुषाच्या समोर येत नाही, संपर्कात येत नाही. श्वेतालाही खरं तर एकांत हवाच होता. तिला फार मोठा मानसिक धक्का बसला होता. विश्रांतीची गरज होती. श्रेयाने तिला अंथरुणावर झोपवली. ती हलके श्वेताला थोपटू लागली. तिची समजूत काढू लागली. श्वेताचे अश्रू थांबतच नव्हते. तिला तिचे मागचे दिवस आठवत होते. समीर पती म्हणून खूप प्रेमळ, समजूतदार अन हौशी होता. लग्नानंतर दोघांनीही काही दिवस सुट्टी घेतली होती.
हनीमूननंतरचे दिवस मित्रमैत्रिणींमध्ये फिरण्यात, सिनेमा, पार्ट्या यांच्यात भराभर संपले आणि त्यानंतर दोघंही आपापल्या नोकरीवर रुजू झाले. समीरला सागर आणि राहुल अशी दोन भावंडे होती. राहुल हा सर्वात लहान आणि अपंग होता. समीर सकाळी साडेनऊला घरातून बाहेर पडत असे. त्यानंतर श्वेताला निघावं लागायचं. अजूनपर्यंत तिला स्वयंपाकघरात काम करावं लागलं नव्हतं. एकदाच फक्त तिनं शिरा बनवला होता. आज ती पहिल्यांदाच स्वयंपाकघरात आली. तिनं भराभरा समोसे तयार केले. नाश्ता करण्यातच खूप वेळ गेला. जेवणाचा डबा करायला वेळच नव्हता. दोघंही नाश्ता करून कामावर गेले. सायंकाळी दोघं घरी परतल्यावर श्वेतानं दोघांसाठी चहा केला. बाकीच्यांचा चहा आधीच झाला होता. चहा घेता घेता ती दुसऱ्या दिवशीचं नियोजन करत असतानाच सासूचा तोफखाना सुरू झाला. सगळा दिवस घराबाहेर राहायचं, घरातली थोडीतरी जबाबदारी घ्यायला हवी ना? एकटी बिचारी सीमा काय काय करेल? लहान लहान मुलं आहेत तिला, त्यांनाही सांभाळायचं असतं. शिवाय आम्हा म्हाताम्हातारीचं बघायचं असतं. उद्यापासून सकाळी नाश्ता आणि जेवण बनवून जात जा, समजलं का? सीमा ही श्वेताची थोरली जाऊ असते. श्वेता दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठली. सर्वांसाठी चहा आणि नाश्ता तयार केले. सीमा वहिनींनीही कामात मदत केली. पटकन श्वेतानं एक भाजी चिरून फोडणीला घातली. थोड्या चपात्या करून दोघांचे लंच बॉक्स भरून घेतले. इतकी घाई केली तरी उशीर झालाच. असंच मग रोज व्हायचं. कधी भाजी शिजायला वेळ कमी पडायचा, कधी सर्वांसाठी जेवण करायला जमायचं नाही. त्यातल्या त्यात सगळं नीट व्हावं हा प्रयत्न करायची, तरीही दर दोन दिवसांनी सासूचं लेक्चर ऐकावं लागायचंच. शेवटी समीरनं स्वयंपाकासाठी एक बाई नेमली. तिचा पगार श्वेता द्यायची. आता श्वेता अन सीमा दोघींनाही बराच आराम मिळाला. सकाळचा चहा, नाश्ता व ऑफिससाठी डबा दोघी मिळून करायच्या. दोन्ही टायमाचा स्वयंपाक बाई करायची. त्यामुळे आयुष्य खूपच सुकर झालं होतं. आता प्रॉब्लेम असा होता की सासू अत्यंत जुनाट विचारांची होती. तिला श्वेताच्या नोकरीमुळे येणारा पैसा तर हवा होता, पण श्वेताची नोकरी मात्र आवडत नव्हती. सासऱ्यांची सर्व पेन्शन तिच्या हातात असायची. स्वतःसाठी ती भरपूर पैसा खर्च करायची. घरखर्चाला मात्र पैसे देणे तिला नको वाटायचे. सतत पैशाच्या नावानं रडगाणं गायची. समीर आणि सागर दोघात मिळून घरखर्च करायचे. श्वेता सणावाराला घरातील सर्वांसाठी कपडे, मिठाई वगैरे आणायची. प्रत्येकासाठी त्याला आवडेल, उपयोगी पडेल अशी भेटवस्तू आणायची.
त्यावेळी सासू खूश असायची. तरीही श्वेताला घालून पाडून बोलण्याची एकही संधी ती सोडत नव्हती. श्वेता नाजूकशी आणि सुंदर होती. उच्चशिक्षित आणि कमावणारी होती. समीर तर तिच्यावरून जीव ओवाळून टाकायचा. तेच सासूला आवडायचं नाही. श्वेताला सर्व कळत होतं. पण समीरच्या प्रेमापुढे तिला इतर सर्व त्रास विसरायला व्हायचा. ती त्याच्या संगतीत सुखी व आनंदी होती. सासूला कधी एका शब्दानं उलटून बोलत नसे. जावेशीही प्रेमानं वागायची. सीमा तशी बरी होती. पण श्वेताचं सौंदर्य, शिक्षण, नोकरीमुळे हातात असणारा पैसा, आत्मविश्वास यामुळे तिच्या मनात ईर्ष्या असायची. ती मनातून तिचा हेवा करायची. कारण सागरकडून तिला अगदी मोजकाच पैसा खर्चासाठी मिळायचा. आता सासूनं एक नवाच सूर लावला होता. लग्नाला दोन वर्ष झाली आहेत, अजून मूलबाळ नाही झालेलं. यात श्वेताचा काहीच दोष नव्हता. पण सासू सतत घालून पाडून बोलायची, अपमान करायची. सीमाला पाच वर्षात दोन मुलं झाली आणि ही बघा, वांज आहे की काय, वाळलेल्या खोडासारखी. फळ नाही, फूल नाही. घरात मुलं खेळायला हवीत, त्याशिवाय घराला शोभा नाही. सासूनं स्वतः कधी सीमाची मुलं सांभाळली नव्हती. तिला मदतही करत नव्हती. सगळा वेळ शेजारीपाजारी फिरण्यात, एकमेकांना टोमणे मारण्यात अन फुकटचे सल्ले देण्यातच जायचा. तिचे टोमणे ऐकून समीरही कंटाळला. तो श्वेताला घेऊन गायनॅकॉलॉजिस्ट डॉक्टरकडे गेला. दोघांची संपूर्ण तपासणी करून घेतली. डॉक्टरांनी म्हणाले, दोघंही पूर्णपणे निरोगी आहेत. काहीच प्रॉब्लेम नाहीये. मूल नक्की होईल. उगीच टेन्शन घेऊ नका. दोन महिने सासू बरी शांत होती. मग पुन्हा एक नवा राग आळवायला सुरुवात झाली. भविष्य सांगणाऱ्या एका चमत्कारी बाबाविषयी तिला समजलं होतं. त्या बाबाचा एक एजंट अधूनमधून सासूकडे यायचा. आपल्या परीनं बाबाचा महिमा समजावून सांगायचा. दरवेळी सासूकडून भरपूर पैसे बाबाचा चढावा म्हणून घेऊन जायचा. सासू सतत चमत्कारी बाबाचा उदो उदो करायची. श्वेता लक्ष देत नव्हती, दुर्लक्ष करायची. त्या दिवशी ऑफिसला सुट्टी होती. सगळे घरीच होते. सकाळच्या ब्रेकफास्टनंतर लॉनमध्ये बसून घरगुती गप्पा सुरू होत्या. तेवढ्यात सासूनं हुकूम दिला, चल श्वेता, पटकन आवर. आज आपण चमत्कारी बाबाकडे जाऊयात. खूप दिवस सहन करतेय तुला मूल नसणं. बाबा एक ताईत देतील, त्यामुळे तुला मूल होईल. आज तुला यावंच लागेल. हलक्या आवाजात श्वेता म्हणाली, आई, माझा विश्वास नाहीये या सगळ्यांवर.
हे ऐकताच सासूचा पारा एकदम चढला. संतापून ती किंचाळायला लागली. या शिकलेल्या मुलींचा हाच आडमुठेपणा आवडत नाही मला. आता या शहाण्या पोरीचा बाबावर विश्वास नाहीये. अगं त्या शेजारच्या शोभाला बाबाकडे गेल्यामुळेच दिवस राहिलेत. त्या मुलीला पाच वर्षं मूलबाळ नव्हतं. तिलाही बाबामुळे मुलं झालीत. बाबाचं एक आणखी वैशिष्ट्य म्हणजे तो जे ताईत देतो त्यानं हमखास मुलगाच होतो. तू चल, तुलाही होईल. आता श्वेता जरा ठामपणे म्हणाली, आई माझा जर विश्वासच नाहीये या गोष्टींवर तर मी का जायचं? माझ्या मते तो सगळा भोंदूपणा आहे. डॉक्टरांनी खात्री दिली की माझ्यात दोष नाहीये, मला मूल नक्की होईल, तर मी इतरांचं का ऐकू? तुमच्या आग्रहामुळेच आम्ही दोघं डॉक्टरला भेटून सर्व तपासण्या करून आलो ना. शेवटचं सांगते, कुठेही जाणार नाही. सासूनं रागानं समीरकडे बघितलं. तो प्रेमानं अन शांतपणे आईला म्हणाला, आई माझाही विश्वास नाहीये या सगळ्यांवर. श्वेतावर मी अजिबात बळजबरी करणार नाही. तिला नाही जायचं तर तिला नेऊ नकोस. झालं. सासूला तर अशा मिरच्या झोंबल्या. समीर, श्वेता एकीकडे अन अख्खं कुटुंब एकीकडे. सगळेच त्यांना ओरडू लागले. शिव्या देऊ लागले. श्वेता उठली अन आपल्या खोलीत जाऊन तिनं दार लावून घेतलं. सगळेच तिच्याशी अबोला ठेवून होते. एकट्या समीरचा आधार होता. श्वेता बराच वेळ ऑफिसमध्ये घालवायची. घरात मूकपणे तिची ठरलेली कामं करायची. उरलेला वेळ आपल्या खोलीत वाचन करायची. पण तिनं एका शब्दानं कुणाला प्रत्युत्तर दिलं नाही. मुकाट्यानं सगळं सहन केलं. दीड दोन महिन्यांत पुन्हा सर्व वातावरण पूर्वीसारखं झालं. दिवस रात्रीचं चक्र सुरूच होतं. श्रेयानं श्वेतासाठी गरम दूध आणलं होतं. आपल्या विचारातून श्वेता भानावर आली. श्रेयाने तिला दूध आणि काही बिस्किटे बळजबरीने खायला लावलं. दोन दिवस नातेवाईक जेवण पाठवत होते. घरात स्वयंपाक होत नव्हता. तिसऱ्या दिवशी रीतीप्रमाणे रक्षाविसर्जन झालं. सगळा दिवस श्वेताला त्या सर्व लोकांच्या गराड्यात बसून काढावा लागला. पुन्हा पुन्हा समीरचा ॲक्सिडेंट, त्याचा मृत्यू, त्याच्या जखमा, रडणं, त्याला मूल नसण्याचे उल्लेख, तिच्याबद्दलची खोटी सहानुभूती या सगळ्यामुळे श्वेता फार वैतागली, थकून गेली. तिला वाटत होतं की इथून कुठेतरी दूर पळून जावं. तिला विश्रांतीची गरज आहे हे श्रेयाच्या लक्षात आलं. ती श्वेताला तिच्या खोलीत नेऊ लागली तशी सासू कडाडली, अजून तिला इथंच बसू देत. आज पूर्ण दिवस बायका येतील. तिनं इथंच बसायला हवं. तिला चक्कर येतेय. तिला बसवत नाही. मी तिला खोलीत नेते. थोडी पडली की बरं वाटेल तिला.
श्रेया नम्रपणे म्हणाली. त्यानंतर तेरा दिवसांनी तेरावं होतं. या कार्यक्रमालाही पन्नास साठ लोक होतेच. खर्च भरमसाठ होत होता. श्वेता मुकाट्यानं बघत होती. श्रेया त्यानंतर स्वतःच्या घरी गेली आणि काही दिवसांनी पुन्हा आली. धाकट्या बहिणीची तिला काळजी वाटत होती. समीरला जाऊन आता सव्वा महिना झाला होता. त्या दिवशी श्वेता ऑफिसला जायला तयार झाली. तिला बघून सासू व चुलत सासू गळा काढून रडायला लागल्या. तिला दूषणं देऊ लागल्या. किती नालायक आहे, कसली अवलक्षणी आहे. नवरा मरून महिना झाला नाही अजून अन घराबाहेर पडते आहे. सगळा कालवा ऐकून सासरे व थोरला दीरही वाट अडवून उभे राहिले. सासरे म्हणाले, तू ऑफिसला जाऊ शकत नाहीस. तुला घराबाहेर पडायची परवानगी नाही. पतीच्या मृत्यूनंतर त्याच्या बायकोने कुणा बाहेरच्या पुरुषाशी बोलायचं नाही. भडक, रंगीत कपडे घालायचे नाहीत. खोलीबाहेर पडायचं नाही असा रिवाज आहे इथे. सासऱ्याचं बोलणं ऐकून सर्वांनाच चेव आला. सगळेच एकदम बोलू लागले. पाच मिनिटं सर्वांना बोलू दिल्यावर श्वेता कडाडत्या आवाजात म्हणाली, एक मिनिट, मला काही सांगायचंय ते नीट ऐकून घ्या. खोलीत तिच्या आवाजानं एकदम शांतता पसरली. श्वेता म्हणाली, तुम्हा सर्वांना एकच सांगायचं आहे. नवऱ्याच्या मृत्यूनंतर त्याच्या विधवा बायकोने असंच घरात बसून कुढत आयुष्य घालवायचं आहे का? आधीच नवरा सोडून गेल्याचं दुःख आणि त्यात भर म्हणजे तुमचे हे जुनाट विचार, चाली, रूढी, परंपरा. तुमचे हे जुनाट विचार तुमच्याजवळच ठेवा. मला हे मान्य नाही. मी माझ्या आयुष्यात काय करायचं, काय नाही हे निर्णय मी स्वतः घेऊ शकते. माझी सरकारी नोकरी आहे. सव्वा महिन्याची रजा मला मिळाली होती. आता घरी राहणं शक्य नाही. गरज म्हणून आणि नाईलाज म्हणून मला नोकरीसाठी घराबाहेर पडावंच लागेल. श्वेता तिच्या निर्णयावर ठाम असल्यामुळे आता तिच्यासमोर कोणीच काही बोलू शकलं नाही. सर्वजण गप्प बसले. त्याच दिवशीपासून घराबाहेर पडली. ऑफिसमध्ये तिचा वेळ छान जायचा. तिच्या कामामुळे ती लोकप्रिय होती. स्टाफ व बॉस तिला समजून घेत होते. तिच्या हिमतीचं कौतुक करत होते. घर व ऑफिस दोन्ही आघाड्यांवर आता शांतता होती. एक दिवस श्वेता ऑफिसमधून परतली तेव्हा तिच्या मोठ्या जावेचा, सीमा वहिनीचा चेहरा उतरलेला होता. तिनं सीमाला काय झालं म्हणून विचारलं तर तिनं उत्तर दिलं नाही. पण त्या दिवसानंतर घरच्यांचं बोलणंच बदललं होतं. सगळेच तिच्याशी लाडीगोडी लावून बोलत होते.
काय घडलंय ते श्वेताला समजत नव्हतं. शेवटी एकदाचं सगळं उघड झालं. तो सुट्टीचा दिवस होता. ती सकाळचा नाश्ता आटोपून भाजी चिरत होती. त्यावेळी सासूनं विषय काढला. हे बघ श्वेता, तू खूप लहान वयात विधवा झाली आहेस. तुझं वय फक्त सव्वीस वर्षांचं आहे. पहाडासारखं आयुष्य समोर आहे. कुणा पुरुषाच्या आधाराविना तू हे आयुष्य कसं काढू शकशील? आम्ही काय आज आहोत उद्या नसू. हे जग फार वाईट आहे. तरुण सुंदर विधवेला सुखानं जगू देणार नाही. लांडग्यासारखे लोक टपलेले असतात. माझं म्हणणं ऐक. अन दुसरं लग्न करून घे. मनातला संताप आवरत श्वेता शांतपणे म्हणाली, आई, माझ्या लग्नाचं सोडा. तुम्ही रियाच्या म्हणजेच नणंदेच्या लग्नाची काळजी करा. तिचं लग्नाचं वय होतंय. सासू गोडीत म्हणाली, श्वेता, अगं आम्ही तिच्या लग्नाचं बघतोच आहोत. पण तुझ्यासाठी तर घरातच मुलगा आहे ना, राहुल आहे ना. समीरहून तीन चार वर्षंच लहान आहे तो. आणि भावाच्या विधवेशी लग्न करणंही धर्मसंमत आहे. तुलाही त्याचा आधार होईल. मी राहुलशी बोलले आहे. तो तयार आहे तुझ्याशी लग्न करायला. फक्त तू हो म्हण. श्वेता एकदम संतापलीच. आई, किती वाईट बोलताय तुम्ही. मला हे अजिबात मान्य नाही. अगं राहुल अपंग असला म्हणून काय झालं? शेवटी विधवा म्हणून जगण्यापेक्षा त्याच्याशी लग्न करून त्याचा संसार चालव. आई, राहुलकडे मी नेहमीच माझा लहान भाऊ म्हणून बघत आले आहे. तेच नातं मी जपणार आहे. यापुढे पुन्हा हा विषय काढू नका. काम तसंच टाकून ती खोलीत निघून गेली. तिनं दार आतून लावून घेतलं. तिच्या संतापाचा उद्रेक झाला होता. सासूचे शब्द पुन्हा पुन्हा डोक्यात घण घातल्यासारखे आदळत होते. राहुल तुझ्याशी लग्न करायला तयार आहे. समीर गेल्यावर घरखर्च आता सागरवरच होता. बेताचा पगार, त्यामुळे घरच्यांची नजर श्वेताच्या पगारावर असणार. राहुल अपंग, त्यात अर्धांगवायू झालेला असल्यामुळे त्याला सांभाळणं सासूला जड झालेलं. म्हणूनच श्वेताशी लग्न लावून दिल्यावर राहुलची सेवा करायला आयती मोलकरीण, शिवाय एवढा भरगच्च पगारही घरातच राहील, अशी एका दगडात दोन पक्षी मारायचा श्वेताच्या सासूचा प्लॅन होता. तिला खरंतर सासूची दयाच आली. कशी बाई आहे ही, प्रत्येक वेळी स्वतःचाच विचार करते. तिनं त्या क्षणी निर्णय घेतला. ती लग्न करणार नाही. आता तिला खूप विचारपूर्वक पुढचं पाऊल उचलावं लागणार होतं. कारण या लग्नामुळे या लोकांचा खूपच फायदा होणार आहे. त्यासाठी काय वाटेल ते करायची त्यांची तयारी असेल. सारा दिवस, सारी रात्र ती विचार करत होती. ऑफिसमधील लेडीज बॉसचा श्वेताला खूप आधार वाटायचा. त्या अत्यंत हुशार, कर्तबगार, दूरदर्शी अन सर्वांना समजून घेणाऱ्या होत्या. श्वेताविषयी त्यांना खूपच सहानुभूती आणि आत्मीयता होती. श्वेतानं त्यांना आपली अडचण सांगितली आणि त्यांचा सल्ला मागितला. थोडा विचार करून त्या म्हणाल्या.
मला वाटतं सध्या काही दिवस तू या सर्व लोकांपासून दूर राहावंस हे उत्तम. त्यामुळे तू हे नको असलेलं लग्न टाळू शकशील. मी दुसऱ्या शाखेत तुझी बदली करून देते. तेथील बॉस माझी क्लासमेट आहे. त्यामुळे हे शक्य होईल. तिथे तुझ्या राहण्याची, खाण्यापिण्याची सर्व व्यवस्था ऑफिसकडूनच होईल. समवयस्क कलिगही भेटतील. तुझ्या हुशारीला तिथं वाव मिळेल. मी तुझं नाव सुचवते त्यांना. सोबत एक पत्रही देईन. तीन चार वर्षांनी तू ट्रान्सफरही मागू शकशील. विचार कर आणि मला सांग. श्वेताला ही कल्पना पटली. तिनं बहिणीचा सल्ला घेतला. तिनंही संमती दिली. तिनं लगेच होकार कळवला. बॉसनं ट्रान्सफर फॉर्म मागवला. श्वेताकडून भरून घेतला. उत्तम रिपोर्ट देऊन योग्य त्या विभागात पाठवलाही गेला. श्वेतानं ही सगळी योजना अगदी गुप्त ठेवली होती. ऑफिसमध्येही याबाबत फारसं कुणाला ठाऊक नव्हतं. घरात ती अगदी नॉर्मल वागत होती. तिला सोबत जाताना फारसं सामानही न्यायचं नव्हतं. कपड्यांची एक बॅग, महत्त्वाची कागदपत्रं अन इतर काही सामान अशा दोन बॅगा तिनं भरून घेतल्या होत्या. पंधरा दिवसात तिची ट्रान्सफर ऑर्डर आली. ऑफिसमधून तिला रिलीव्ह केलं. दुसऱ्या दिवशी सकाळीच श्रेया अन तिचा नवरा गाडी घेऊन आले. नाश्ता आटोपल्यावर तिनं सासूसासऱ्यांना बदलीविषयी सांगितलं. ऑफिसच्या बॉसही आल्या होत्या. त्यांनीही तिला आजच निघायला हवं, उद्या जॉईन करायचंय हे पटवून दिलं. ट्रान्सफरबद्दल ऐकून सगळेच दचकले. शॉकच बसला. सागर म्हणाला, तू जाऊ नकोस. मी पैसे वगैरे देऊन ही बदली रद्द करून घेतो. माझ्या ओळखी आहेत. सासूसासरेही समजूत घालू लागले. पण तिनं शांतपणे सांगितलं, मला प्रमोशन मिळालंय. तिथं अगदी सुरक्षित वातावरण आहे. माझा निर्णय ठाम आहे. तुम्ही काळजी करू नका. श्वेताला ठाऊक होतं, हा निर्णय तिच्या आयुष्यातील अत्यंत महत्त्वाचा निर्णय असणार आहे. एक घाव की दोन तुकडे. उगीच भिजत घोंगडी घालायची नाहीत. तिचा आत्मविश्वास अन शांत संयमी वागणं बघून सगळे चकित झाले. सीमावहिनीची गळाभेट घेऊन ती म्हणाली. मी आता इथून दूर जाते आहे. तुम्ही आनंदात राहा. मला क्षमा कर श्वेता. मी तुझ्यासाठी काहीच करू शकले नाही. पण तुझं एकटेपण मलाही कळतंय गं. माझी काळजी करू नका वहिनी. मी कामात स्वतःला गुंतवून घेईन. नवं काही शिकेन. तिथं खूप लोकांच्या संपर्कात असेन. अन मी लग्नच करणार नाही असंही नाही. पण मला समजून घेणारा, सहकार्य करणारा चांगला कुणी भेटला तरच मी लग्नाचा निर्णय घेईन. सध्या तरी मी नव्या कामावर फोकस करणार आहे. मला खात्री आहे की मला चांगला जोडीदार नक्कीच मिळेल. सगळ्यांचा निरोप घेऊन श्वेता आयुष्याच्या नव्या वाटेवर आत्मविश्वासानं चालू लागली. एक सुंदर आयुष्य तिची वाट बघत होतं.
मित्रांनो, कशी वाटली कथा? छान होती ना? मग वाट कसली बघताय? व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.